हाय हॅलो, कसे आज सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आहे ना, मी मासवडी बनवली आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की कशा पद्धतीने मी मासवडी बनवली आहे. मला येत नव्हती, पण मी माझ्या सासूबाईंचं बघून बघून शिकली आहे. तर ती मासवडी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चांगली झाली का नाही आपण घरच्यांना विचारू, म्हणजे मी विचारेन <laughs> घरच्यांना की चांगली झाली की नाही, आणि तुम्हालाही ती शेअर करेल की नक्की चांगली झाली की नाही ते. तुम्ही पण बघून बघून मला बाळाला झोपी लावले, कारण की बाळ जर उठलं ना तर माझी मासवडी पण राहील आणि सगळंच राहील. बाळ एकदम शांत असं झोपलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम शांत झोपलं आहे. कसं आहे माहिती का, जर ती शांत झोपली नाही ना तर माझी मासवडी गेली आणि सगळंच गेलं. चला सुरू करू.
गॅसवरती तवा गरम केला. गरम केल्याच्या नंतर त्यावरती खोबरं, कांदा कापून घेतला होता तो परतून घेतला. अशा पद्धतीने काळा करून घेतलेला आहे कांदा छान असा मी. आणि तो त्यानंतर मग बाकीचे मसाले काढले, त्यामध्ये मिरची काढली आहे, लसूण काढला, कोथिंबीर काढली आणि छान असं बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. छान बारीक केल्याच्या नंतर त्यामध्ये मी जे आपले साधे मसाले असतात, थोडी धना पावडर, हळद पावडर, कोथिंबीर मसाला आणि त्यानंतर तेल टाकून त्यामध्ये तेल गरम करून मग सगळा तो मसाला परतून घेतलेला आहे. जो आपण वाटलेला आहे ना तो मसाला, पण तो पण आपण परतून घेतला. छान असा लाल करेपर्यंत मंद गॅसवरती छान असा परतून घेत होते. त्यानंतर मंद गॅसवरती ठेवलं ना की मग छान अशी तरी येते. बघा अशा पद्धतीने मी परतून घेतलं आहे. असं छान तरी भाज कालवण झालं, मग रस्सा झालेला आहे. आणि त्यानंतर आहे ना चिव पण उठली, मग काय चिवचा गोंधळ एकीकडं, मग तिला घेतलं थोडा वेळ, तोपर्यंत रस्सा माझा उकळी येत होती रश्श्याला. मग हे बघा कसा छान असा तरी भात झालेला आहे रस्सा. मग चिव उठली, त्यानंतर तवाही गरम होता, मग चिव काय खेळत होती, म्हटलं खेळते तोपर्यंत पटपट मी वड्यांची तयारी करून घेते. मग पटकन शेंगदाणे टाकले तव्यावरती, परत खोबरं टाकलं, हावरी टाकली, या सगळ्या गोष्टी ना छान अशा थोड्या थोड्या लालसर करून घेतल्या तव्यावरती.
तिला फक्त माझ्याभोवतीच लुडबुड करायची असती, दुसरीकडे किती म्हणलं खेळ तरी खेळत नाही ती. मग काही तिला पाहता पाहता मी बाकीचंही उरकून घेतलं. बघा छान अशी खेळते ती तिकडे. तोपर्यंत माझं म्हटलं इकडचं काम आवरल. पटपट सगळं काही भाजून घेतलं. खोबरं, शेंगदाणे, आवरी या सगळ्या गोष्टी वाटून घेतल्या भाजल्याच्या नंतर. मिरची पण त्याच्यामध्ये मिरचीमध्ये लसूण, थोडासा ओवा टाकला होता, म्हणजे त्रास होऊ नये म्हणून, आणि चव पण छान येते. मग कांदा परतून घेतला कढईमध्ये आणि त्यानंतर मिरची टाकली त्याच्यामध्ये परतून घ्यायला. आणि बाकीचं सगळं जे मिश्रण मी वाटून घेतलं होतं ना, ते मिश्रणही मी एकदा परतून घेणार होते. परतून जर घेतलं ना तर चला चवच एकच नंबर चव येते. त्यामुळे अशा पद्धतीने मी ते मिश्रण वाटून घेतलं आणि त्यानंतर मग ते एकत्र करून अशा पद्धतीने तेल टाकून ते परतून घेतलं छान असं, म्हणजे त्याला चव पण छान येते आणि खायला तसं जरी खाल्लं ना भाकरीसंग तरी ते छान लागतं. म्हणून मी कढईमध्ये असं गरम करून घेतलं परत एकदा छान असं. आणि तिकडच्या साईडला तर मसालाही परतत होता माझा बघा. आणि मग जी तयारी करायची, मग भांडं घेतलं मी, त्यामध्ये मिरच्या, लसूण, जिरे, थोडासा ओवा अशा पद्धतीने घेऊन ते बारीक करून घेतला मिक्सरला. बारीक केल्याच्या नंतर मग म्हटलं चला पटकनी वड्यांची तयारी करते, म्हणजे बेसनची तयारी करते. आणि बेसन करायला छान असं वाटून घेऊन ते मी तेलामध्ये टाकून ते परतून घेणार होते. तर मग पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये थोडासा ओवा टाकला, थोडेसे जिरे टाकले आणि त्यानंतर गॅसवरती ठेवून मस्त असं परतून परतून थोडंसं हळदही त्यामध्ये टाकली आणि छान असा तडका दिला. त्यानंतर मिरची टाकून मस्तपैकी असं गरम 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 करून घेतलं छान तडका देऊन. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं. पाणी टाकल्यावरती मग ते थोडंसं उकळी येईपर्यंत थांबले. त्यानंतर मग बेसन पीठ हळूहळू हळूहळू ते वरून पाण्यामध्ये सोडत गेली. ते पाण्यात सोडत गेल्याच्या नंतर म्हणजे उकळी सोडत गेल्याच्या नंतर त्याचे गोळे झाले नाही पाहिजे, बारीक झालं पाहिजे म्हणून एका हाताने तेही करत होते बारीक बारीक आणि एका हाताने इकडून बेसनही सोडत होते, जेणेकरून त्याचे गोळे नाही झाले पाहिजे. कारण की गोळे जर झाले ना तर वडी चांगली वाटत नाही, खायलाही पिठाळ पिठाळ लागते. त्यामुळे मीठ वगैरे टाकून छान असं हे करून घेतलेलं आहे. आणि बघा अशी उकळी आली का मग त्याच्यामध्ये थोडं थोडं बेसन सोडत जाणार आहे मी, बघू शकता. अशा पद्धतीने हलवत हलवत गेले.
ओके.
एवढा वेळ लागतो का यायला? पोर काही करून द्यायना, काही नाही. हा, पोरीला झोपी लावलं. एक काम करा बरं.
अशा पद्धतीने एकदम घट्ट होईपर्यंत ते हलवतच राहायचं आहे. हे बघा, गोळ्या नाही झाल्या पाहिजेत त्याच्या. आणि लगेच मग करायला घेतलं ते मी वडी, कारण की बेसन गरम असतानाच लगेच करावी लागते. गार पडलं ना का मग ती वडी वळत नाही, त्याच्यामुळं मग लगेच वडी करायला घेतली मी. मग काय, पोळपाट घेतला, पोळपाटावरती ना एक कागद पेपर, जो प्लॅस्टिकचा कागद असतो ना तो आथरला, कारण की आहे ना मला कापडावर जमत नाही, म्हणजे रुमालावर जमत नाही, म्हणून मी ते प्लास्टिकचा कागद घेतला आणि त्याच्यावरती थोडंसं तेल टाकलं, पाणी टाकलं आणि त्यानंतर मग बेसन टाकलं आणि बेसन असं गरम गरम आहे तेच थापून घेतलं. थापल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये जे मी एकत्र मिश्रण सगळं करून घेतलं होतं ते मिश्रण मी वळून ठेवणार आहे. वरून ठेवल्याच्या नंतर बघा तुम्ही एकदम असं थापत थापत जायचं, गरम आहे ते चटके पण बसतात हाताला, पण काय करणार, खायचा लई चटका असतो त्यामुळे. तर बघा वरून हे असं छान असं वरून ठेवणार आहे आणि ते ठेवल्याच्या नंतर मग मी वडी छान अशी वळून घेणार आहे. मला वडी वळवता येत नाही, पण वरच्यावर मी वळवणार आहे. एवढी छान वडी नाही येत वळवता, पण खायला एकदम चविष्ट होणार आहे हे असं माझा अंदाज आहे. तर मी घरच्यांना पण विचारणार आहे की कशी झालेली आहे ते. बघा अशा पद्धतीने वळवली, मला छान अशी वडी वळवता येत नाही. गरम आहे, खूप चटके बसत होते, पण काय करणार. आपली अशा पद्धतीने वडी तयार आहे. थोडासा मसाला वरती आला होता, वरचं कवच पूर्णपणे झाकलं गेलं नव्हतं माझ्याच्यानी. बघा पण छान अशी फुटली बिटली नाही आहे, खूप छान अशी तयार झाली होती. कोथिंबिरीने खूपच छान दिसत होती ती वडी. आणि मग मस्तपैकी मी माझ्या नवऱ्याला आहे ना
दम जरा दम.
अशा पद्धतीने आम्ही दोघांनीही जेवण केलं. ओके.